तर आवळा खाणं खूप असं हेल्दी असतं शरीरासाठी, कारण आवळ्यामध्ये जास्त प्रमाणात असतात व्हिटॅमिन सी, त्यामुळे आवळा खाणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. ज्यांना पित्त असतं त्यांच्यासाठी तर खूप असा आवळा खाण्यासाठी खूप गुणकारी आहे, ज्यांना पित्त आहे त्यांच्यासाठी. आणि या आवळ्याच्या रेसिपीला आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर काही कारणास्तव आपल्या आपल्या चॅनलमध्ये Recipe येण्याचं बंद झालं होतं, तर आता आपल्या रेग्युलर इथून पुढे Recipe येत जातील. मला इथून मागे तुम्ही सपोर्ट केला होता, त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो आवळा घेतला आहे. आवळा घेताना शक्यतो बिना डागाचा घ्यायचा, ज्याच्यावरती असे डाग असतात ते डागवाले आवळे घ्यायचे नाही. तर आता इथं मी या आवळ्यांना स्वच्छ असं धुवून घेते. याच्यावरती जी घाण वगैरे लागलेली असते ती निघून जाते म्हणजे धुतल्यानंतर, कारण आपण याला जास्त दिवस स्टोअर करणार आहोत तर याला स्वच्छ असं करणं खूप गरजेचं आहे. तर इथं मी सगळे आवळे जे आहेत स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आता याला जरा वेळ साईडला ठेवू. इथं मी एक पुरणाची चाळणी घेतली आहे, ज्याने आपण पुरण गाळत असतो, आणि एक मोठं पातेलं घेतलं आहे, ज्या पातेल्यामध्ये ही चाळणी सेट होते. याच्यामध्ये अर्ध्या पातेल्यापेक्षा थोडंसं खाली पाणी घेतलेलं आहे मी. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यावरती चाळणी ठेवून घ्यायची आणि हे आवळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. झाकण ठेवून आपण याला फुल फ्लेमवरती दहा मिनिट स्टीम करून घेणार आहोत. दहा मिनिटच स्टीम करायचं, याच्यापेक्षा जास्तीचं स्टीम नाही करायचं किंवा वाफवायचे नाही जास्तीचे, फक्त दहा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला याचा कलर पहा हिरवा असतो आणि नंतर जेव्हा याला आपण वाफवून घेतो तेव्हा हा याचा कलर चेंज होतो, म्हणजे पिवळसर होतो. आता याला इथं मी काढून थोडंसं थंड करून घेतलं आहे, जेणेकरून याला हातात घेऊ शकते मी. आणि एक काटे चमचा घ्यायचा, काटे चमच्याने याला छान असं प्रिक करून घ्यायचं आहे. म्हणजे असं प्रिक करून घेतलं ना, थोडेसे होल पाडून घेतले त्याला की म्हणजे त्याच्यामध्ये छान असा रस जातो. जो आपण रस पाक बनवणार आहोत तो पाक याच्यामध्ये छान गेला जातो आतमध्ये, म्हणून याला असं प्रिक करून घ्यायचं आहे. गॅसवरती एक मी इथं पॅन ठेवून घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो साखर घेत आहे. जेवढे आवळे घेतले आहेत तेवढेच आपल्याला इथं साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही इथं खडी साखर वापरू शकता किंवा गूळ वापरू शकता. आणि गूळ जर घेतला तर तो कापून घ्यायचा, चिरून घ्यायचा आहे बारीक, आणि खडी साखर घेतली तर थोडीशी मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. तर इथं मी अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर वापरली आहे. सगळे आवळे जे आहेत ते याच्यामध्ये मी सेट करून घेतले आहेत साखरेमध्ये. आणखी गॅस चालू केलेला नाही. तर याच्यामध्ये पाणी किती टाकायचं, तर मोठ्या चमच्यानं दोन चमचे टाकायचे आहे, म्हणजेच दोन टेबलस्पून पाणी टाकायचं आहे. गॅस चालू केला आहे, झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट आपल्याला याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. चार मिनिटानंतर आपण याच्या याला थोडंसं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे मग साखर जी आहे मेल्ट होण्यास मदत होते. अंतर सोडून तीन चार मिनिटानंतर त्याला असं साखर मेल्ट होईपर्यंत आपण त्याला खालीवर करून घ्यायचं आहे चार पाच मिनिटांनी चार पाच मिनिटांनी असं. तर इथं दोनदा मी चेक केलेलं आहे आणि तिसऱ्यांदा पाहू शकता तर बऱ्यापैकी साखर जी आहे ती मेल्ट झालेली आहे. एक दहा मिनिट होऊन गेलेले आहे त्याला, दहा ते बारा मिनिट. बारा मिनिटानंतर बऱ्यापैकी साखर जी आहे ती मेल्ट व्हायला स्टार्ट झालेली असते. तर पाहू शकता तुम्ही साखर बऱ्यापैकी मेल्ट झाली आहे. आता आणखी आपल्याला झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. एक पंधरा मिनिटानंतर मी काय केलं, याच्यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड आणि अर्धा टीस्पून काळं मीठ टाकून घेतलं आहे. झाकण ठेवून आपल्याला आणखी शिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी त्याला आणखी एकदा चेक करते, मध्ये थोडंसं अधूनमधून आता हलवायचं आहे, जास्त वेळेस हलवायची गरज नाही, फक्त त्याची साईड जी आहे ती चेंज झाली पाहिजे, एका साईडने शिजू नये म्हणून मी त्याला खालीवर करून घेत आहे फक्त अधूनमधून, बाकी काहीच नाही. आपल्याला टोटल याला एक तास लागणार आहे शिजण्यासाठी. तर एक तीस ते चाळीस मिनिटानंतर आता तुम्ही इथं पाहू शकता कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, याने थोडासा स्पायसीनेस येतो, अगदी थोडंसं याच्यात तिखटपणा येतो, बाकी जास्त काही ही मिरची पावडर जी आहे ती तिखट नसते, ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल, पण इथं मी टाकून घेतलं आहे चाळीस मिनिटानंतर. आता याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवून आपण आणखी याला शिजवून घेणार आहोत. तर आणखी आपण याला एक वीस मिनिट शिजवून घेतलेला आहे, पाहू शकता. आता एकदम परफेक्ट असं आपलं हे मुरब्बा जो आहे तो आवळा मुरब्बा तो तयार झालेला आहे. ए बरोबर याला एक तास लागलेला आहे शिजण्यासाठी, अगदी चार पाच मिनिटाचा इकडे तिकडे फरक असेल, बाकी काहीच नाही. एक तास बरोबर शिजायला लागतो. मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून झाकण ठेवून असंच ठेवून दिलेलं, थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा आपला आवळा मुरब्बा जो आहे तो तयार झालेला आहे. पाहू शकता पाक किती परफेक्ट असा झालेला आहे. मग गॅस बंद केला तर पातळ असतो पाक आणि थंड झाल्यानंतर असा घट्ट होतो. तर पाहू शकता आपला आवळा जो आहे तो एकदम परफेक्ट असा शिजला आहे आणि एकदम असा रसरशीत झालेला आहे. पाहू शकता आतमध्ये सुद्धा एकदम परफेक्ट असा रस झालेला आहे. तर या आवळ्याच्या रेसिपीला तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. इथं काचेच्या भरणीत मी इथं भरून घेत आहे. आता मी ते थोड्या प्रमाणात बनवले आहेत त्यामुळे ते लवकर संपतील, कारण आमच्याकडे सगळ्यांनाच आवळा खूप आवडतो असा हा मुरब्बा जो आहे आवळ्याचा. तर नक्की ट्राय करा. जर तुम्हाला Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.